सांगली मिरज रस्त्यावर तीन वाहनांच्या अपघातात एक जण जखमी. सुसाट वाहनांमुळे अपघाताची मालिका पुन्हा सुरूच. सांगली मिरज रस्त्यावर सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलच्या समोर बाजूला तीन वाहनांच्या विचित्र अपघातात मोटारसायकलवरील पोपट लक्ष्मण कदम वय वर्ष सत्तेचाळीस राहणार विजयनगर हे जखमी झाले. त्यांना तात्काळ एकशे आठ ॲम्ब्युलन्समधून मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सांगली मिरज रस्त्याचे सध्या डांबरीकरण काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी सुसाट वेगाने वाहनं जात आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. मागील आठवड्यात असाच चार वाहनांचा अपघात होऊन पाच जण जखमी झाले होते. शनिवारी सकाळी साडेआठच्या सुमारास पोपट कदम हे आपल्या मोटारसायकलवरून मिरजेच्या दिशेने येत असताना ट्रक क्रमांक एम एच झिरो आठ जी सतरा सतरा या गाडीने चारचाकी गाडी क्रमांक एम एच दहा बी एम एकोणपन्नास पंच्याऐंशीला मागून जोरदार धडक दिली. त्यामुळे या चारचाकी गाडीने समोर असलेल्या मोटारसायकलवरील पोपट कदम यांना जोरदार धडक दिली. या धडकेत पोपट कदम हे गंभीर जखमी झाले. यावेळी एकशे आठ ॲम्ब्युलन्स प्रमुख कौस्तुभ घाटोले, डॉक्टर सचिन बुटकर, चालक वैभव पाटील यांनी तातडीनं धाव घेत जखमी पोपट कदम यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले.